बसस्थानकातील प्रसाधनगृहात अत्याचार. कोलकाता बदलापूर येथील घटनेने देशात संतापाची लाट उसळली आहे. देशात, राज्यात महिला सुरक्षित आहेत का असे प्रश्न उपस्थित होत असतानाच महाराष्ट्र पुन्हा हादरलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील एका गतिमंद महिलेवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना आज घडली आहे. जिल्ह्यातील नागभीड येथे घडलेल्या या घटनेमुळे संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. ही घटना बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीची आहे. पीडित महिला एकटी असल्याचं पाहून तिला आरोपींनी बसस्थानकातील प्रसाधनगृहात नेलं आणि बळजबरीनं अत्याचार केला. हा अत्याचार सुरू असतानाच दुसऱ्यानं चित्रीकरण केलं आणि चित्रफीत तयार केली. ही चित्रफीत यातील एका आरोपीनं मित्राला पाठवली. या मित्रानं ही चित्रफीत समाजमाध्यमावर व्हायरल केली आणि शहरात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात येथील काही सामाजिक संघटनांनी पुढाकार घेत शुक्रवार दिनांक शुक्रवारी उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसरे यांना निवेदन देऊन आरोपींना त्वरित अटक करण्याची कारवाई करण्याची मागणी केली. चित्रफितीत दिसणाऱ्या आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार करून काही तासात पाच आरोपींना अटक केली असून भारतीय दंडसंहितेच्या कलम चौसष्ट दोन क, सत्तर एक, सत्याऐंशी, एकशे सव्वीस दोन तीन उपकलम पाच सह कलम सदुसष्ट अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान पोलिसांनी पीडित महिलेचा शोध घेऊन तिला वैद्यकीय तपासणीसाठी चंद्रपूर इथं पाठवले. दरम्यान पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अतिरिक्त पोलीस अधीक्षक करीना जनबंधू यांनी नागभीड येथे भेट दिली. तपासासंदर्भात मार्गदर्शन केलं. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार काचोरे करीत आहेत.